नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ऑपरेशन सिंदूर, भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला, पाकिस्तानवर डागली चोवीस क्षेपणास्त्रे. मोदी म्हणाले हे तर होणारच होते. खरगे म्हणाले आम्ही सरकारसोबत, महाराष्ट्र केंद्राच्या पाठीशी. एअर स्ट्राईक नंतर शरद पवारांची पीएम मोदी संरक्षण मंत्र्यांशी चर्चा. फडणवीसांकडून ऑपरेशन सिंदूरची स्तुती, विरोधकांना लगावला टोला, म्हणाले यावेळी पुरावा मागायला जागाच नाही. अभी पिक्चर बाकी है. ऑपरेशन सिंदूर नंतर माजी लष्कर प्रमुखांचे मोठे विधान, पाकिस्तानचे वाढले टेन्शन आणि दहशतवादी हल्ल्याचे उत्तर युद्ध नसते. मॉक ड्रिलपेक्षा कोम्बिंग ऑपरेशन राबून अतिरेकी पकडा. राज ठाकरे यांचे ऑपरेशन सिंदूरवर हास्यास्पद भाष्य.
त्या माणसाला फक्त एक वेळेस आमच्याकडे आणा, एवढं म्हणणं आहे आमचं.
तसं तुम्ही एक तक्रार अर्ज देणार होता एस डी एम कडे किंवा कलेक्टर मॅडम की असं या माणसाने ठरवलं होतं, पण तो आता माणूस आमच्या समोर येत नाही म्हणून.
फोनच उचलीत नाही साहेब.
मग असा प्रॉब्लेम आहे ना, मग काय करणार सांग बरं.
समोर येत नाही नाही ते फोन घेत नाही तर ती आम्हाला काय बोलले, चौथी तार वाढताना तुमचे सगळे पैसे देऊ बोलले आणि ती साहेबच डायरेक्ट
काम तर थांबा पाहिजे तोपर्यंत.
फोन उचलीत नाही माझा.
गायब झाले. तर फोन.
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी वाहतूक पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईची. पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत यांच्या आदेशावरून तर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम आणि दुसरे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप व परळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नाचन यांच्या संयुक्त विद्यमाने परळी शहरात आज कर्कश आवाज, fancy number plate, no parking झोनमध्ये वाहने लावणाऱ्या वाहनधारकांवर धडक कारवाई केली. परळी शहरातील धूम स्टाईल वाहने चालवणाऱ्यांमुळे अनेक अपघातांच्या घटना घडल्या आहेत. पोलीस कुठलीही कारवाई करत नसल्याचा आरोप परळीकर करत होते. मात्र आज अचानक बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी परळी शहरात लक्ष्मी टावर, बस स्थानक, इटके कॉर्नर, परळी उड्डाणपूल या ठिकाणी वाहन तपासणी चालू केली. पोलीस अचानक अवतरल्याने वाहन चालक अलगद पोलिसांच्या जाळ्यात सापडले. परळीतील नागरिकांना अनेक वर्षांपासून पोलिसांनी अडवणे, चौकशी करणे याची सवय नसल्याने अनेक वाहन चालकांनी निमूटपणे दंड देत आपली सुटका करून घेतली. यावेळी पोलिसांनी जवळपास एकशे सत्तावीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करत तब्बल बहात्तर हजार रुपये दंड वसूल केला. या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या कारवाईत बीड वाहतूक पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मिसाळ, पोलीस हवालदार अजिनाथ बांगर, त्रिंबक कुडके, बाळासाहेब नागरगोजे, राम पवार, सचिन सारणीकर, अजिनाथ मुंडे, परळी पोलीस ठाण्याचे सूर्यकांत मोरे मदने आदींचा सहभाग होता.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात आहेरवाडी येथील शेतकरी दिगंबरराव मोरे यांच्या शेत आखाड्यावर काल दिनांक सहा मे रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वीज पडून आखाड्यावरील दोन गायी व तीन जनावरे ठार झाली, तर पाच जनावरे अत्यंत गंभीर जखमी झाली. तसेच आखाड्यावरील एक लाख रुपयांच्या खताच्या गोण्याही जळून खाक झाल्या. सुदैवाने घटनास्थळावर असलेले सालगडी मात्र बचावले, परंतु त्यांचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या दुर्घटनेत एकूण पाच लाखांपेक्षाही अधिक रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत घटनेचा पंचनामा केला. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला राज्य शासनाने आर्थिक मदत देण्याची मागणीही होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. एकीकडे भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर फत्ते केले तर दुसरीकडे बीडमध्ये पोलीस अधीक्षकांनी देखील दोन मोठे ऑपरेशन केले आहेत. पहिले शहराच्या मध्यभागी ऑपरेशन स्पा. बीड शहरात अत्यंत गजबजलेल्या आणि मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सारडा कॅपिटलमधील एका तळघरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्याची माहिती मिळताच बीड शहर पोलिसांनी मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कारवाई केली. यामध्ये एका पीडित महिलेची सुटका करत स्पा चालक प्रमोद सदाशिव शेळके राहणार नेकनूर तालुका जिल्हा बीड यास बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. बीड शहरातील सारडा कॅपिटल परिसरात एका कोपऱ्यातील तळघरात ब्लिस नावाचे स्पा सेंटर असून याच ठिकाणी मागील काही दिवसांपासून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मंगळवारी सायंकाळी बीड शहर पोलिसांनी एका डम्मी ग्राहकाला एक हजार रुपये देत सदर स्पा सेंटरमध्ये पाठवले. आतमध्ये वेश्या व्यवसाय चालत असल्याची खात्री होताच पोलिसांनी छापा मारला. यात एका नाशिकच्या पीडित महिलेची सुटकाही करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शीतलकुमार बल्लाळ, मनोज परजणे, अशफाक सय्यद, सुशांत पवार, सचिन अलगट, रेश्मा कवळे आदींनी केली. ज्याप्रमाणे पोलिसांनी काल स्पा सेंटरवर कारवाई केली, त्याच प्रकारे शहरात अश्लील चाळे करण्याचे अड्डे बनलेले कॉफी सेंटरवर देखील अशाच प्रकारची कारवाई होणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. आणि आता बातमी पोलीस अधीक्षकांनी केलेल्या दुसऱ्या ऑपरेशनबाबत. वाळू माफियाला पळून जाण्यासाठी मदत करणारा आणि पोलीस अधीक्षक यांच्या घरातच गांजा ओढत बसणारा अशा दोन पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत यांनी सेवेतून बडतर्फ केले आहे. रामप्रसाद शिवनाथ कडुळे आणि बाळू गहिनीनाथ भैरवाळ असे बडतर्फ केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक नवनीत_काँवत यांच्या निवासस्थानाचे डागडुजीचे काम चालू असून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून बाळू भैरवाळ याची नियुक्ती होती. तिथेच रविवारी रात्री तो एका खोलीत दार लावून गांजा पित असताना स्वतः पोलीस अधीक्षक यांनीच त्याला रंगेहात पकडले होते. तर कडुळे हे पिंपळनेर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना त्यांच्यावर ए सी बीची कारवाई झाली होती. यात त्यांचे निलंबनही झाले होते. तीन महिन्यांनी सेवेत येताच पुन्हा एकदा याच पोलीस ठाणे हद्दीतील गोरख काळे या वाळू माफियाला मदत करतानाचे काही पुरावे सापडले होते. त्यामुळे कडुळे यांना सहआरोपी करून अटकही केली होती. या दोन्ही प्रकरणाने पोलिसांची प्रतिमा चांगलीच मलिन झाली होती. हाच धागा पकडून या दोन्ही कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षकांनी कारवाईचा दणका देत मंगळवारी रात्री सेवेतून बडतर्फ केले. पोलीस हे कायद्याचे रक्षक आहेत, त्यामुळे पोलिसांच्या कोणत्याही बेकायदेशीर गुन्हेगारी कृत्यास कदापिही खपवून घेतले जाणार नाही. कोणताही पोलीस अधिकारी किंवा अंमलदार कोणत्याही बेकायदेशीर किंवा गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी आढळून आल्यास त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराच पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत यांनी या कारवाईच्या माध्यमातून पोलीस कर्मचाऱ्यांना दिला आहे. दरम्यान पोलीस अधीक्षकांच्या या कारवाईबाबत जिल्हावासियांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. परभणीच्या मानवत तालुक्यातील हमदापूर येथील शेतकरी श्री अर्जुन विश्वनाथराव शिंदे यांचे आंबा फळबागेचे काल दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वादळी वारे या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने शेतकऱ्याचे शासनाकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईकडे लक्ष लागले आहे. त्याचप्रमाणे रामा ज्ञानदेव निळे यांचे केळीचे तर सत्यवान ज्ञानोबा शिंदे यांचे आंब्याचे नुकसान झाले असून तलाठी एस डी तायनाक, महसूल सेवक संतोष शिंदे, कृषी सहाय्यक सूरज तांदळे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. यावेळी युवा दर्पणचे प्रतिनिधी दत्ता उफाडे यांनीही घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.